दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृणपणे हत्या झाल्याचे काही फोटो समाज माध्यमांवर प्रसारित झाल्यानंतर सर्वत्र संतापाची लाट आता उसळली आहे. बुधवारी सायंकाळी 6 वाजता मंगळवेढ्यातील दामाजी चौकामध्ये सकल मराठा समाजाच्या वतीनं माजी मंत्री धनंजय मुंडे आणि वाल्मीक कराड याच्या प्रतिकात्मक पुतळ्यास फाशी देण्यात आली. यावेळी धन्या मुंडे आणि वाल्या कराडला फाशी झालीच पाहिजे अशा घोषणा देत प्रतिकात्मक पुतळा जाळण्यात आला.
छत्रपती शिवाजी महाराज जय जय भवानी जय शिवाजी. या वाल्याचं करायचं काय? या धन्याचं करायचं काय? छत्रपती शिवाजी महाराज की जय. या धन्या मुंड्याचं करायचं काय? या वाल्या करायचं करायचं काय? धन्या मुंड्याला फाशी, वाल्या कराडला फाशी. जय भवानी, जय शिवाजी, हर हर.
सरपंच संतोष देशमुख यांची सुमारे 3 महिन्यापूर्वी निघृणपणे हत्या झाली होती. या प्रकरणी मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराड याच्यासह काही जणांना अटक झाली आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर सोमवारी रात्री काही छायाचित्रे समाज माध्यमांवर प्रसारित झाली. या छायाचित्रांमध्ये संतोष देशमुख यांची अत्यंत वाईट पद्धतीनं हत्या झाल्याचं निष्पन्न झालंय. त्यामुळे आता सर्व राज्यामध्ये वाल्मिक कराडच्या फाशीची मागणी होत असून मंत्री धनंजय मुंडे यांना सहआरोपी करावं आणि दोघांना फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी सकल मराठा समाजाच्या वतीनं करण्यात आली. यावेळी मंगळवेढा शहर आणि तालुका सकल मराठा समाजाचे सर्व बांधव उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.